तो विषय नको आम्हाला.
MIDC जो विषय होता त्याच्यावरती अनुमोदन ज्या साईडला जास्त होतं तिकडून तो ठराव मंजूर करण्यात यावा असं ते म्हणाले.
आम्हाला तो विषय हा.
ते म्हणाले, ते म्हणाले.
हॅलो, तंटामुक्तीच्या ठरावामध्ये आपला विषय घुसडवलेला आहे थोडक्यामध्ये. हा.
आणि ह्याच्याबद्दल मी इत्थंभूत माहिती पूर्ण गावाला देतो. सगळ्यांनी फक्त मला 2 मिनिटं ऐका. MIDC संदर्भात आपल्या गावातल्या 4 लोकांनी सभेच्या आधी 1 ते 2 दिवस 4 पत्रकं दिली. त्यापैकी बारगुडे साहेब, ओमकार, अजून दोघे जणांचे नावं येत नाहीत मला, 4 जणांनी सब्जेक्ट दिला होता, विषय दिला होता ग्रामपंचायतीकडे. ग्रामपंचायतीने सभेच्या दिवशी ते चारही विषय वाचले. चारही विषय वाचून सचिवांनी किंवा अध्यक्षांनी विचारलं की हे टेक्निकली किंवा कायद्याच्या दृष्टीने ही पत्रकं आपण घेऊ शकतो का विचारांती, तर MIDC संदर्भात ही पत्रकं कमीत कमी 2 दिवस आधी आली पाहिजे असं सांगून ही पत्रकं विचारात घेता येणार नाही अशा पद्धतीने तो ठराव, ती चारही पत्रकं बाजूला सारण्यात आली. का? कारण ती 2 दिवसात आधी आली नाही MIDC संदर्भात. मग मला गावाने प्लस या इथल्या बॉडीने उत्तर द्यायचंय. तंटा मुक्ती अध्यक्ष त्याच दिवशी निवडून आले, त्याच दिवशी त्यांनी ग्रामसभा पण घेतली असं लिहिलंय, तंटामुक्ती अध्यक्षांची ग्रामसभा. त्या ठरावात लिहिलेलं आहे तंटामुक्ती अध्यक्षांची ग्रामसभा, सरपंचांची नाही, ग्रामसेवकांची नाही, गावाची नाही, तंटामुक्ती अध्यक्षांची ग्रामसभा. या ग्रामसभेत तंटामुक्ती अध्यक्षांना 185 मतांनी निवडून आल्यामुळे ती मतं वापरून हा ठराव पास होतोय. आणि हा ठराव कोणी प्रपोज केला, कोणी पुढे केला, तर तंटामुक्ती अध्यक्षांनी. तंटामुक्ती अध्यक्षांनी MIDC हा विषय पुढे केला त्या दिवशी अचानक उठून येऊन. मग ग्रामस्थांनी 2 दिवस आधी दिलेली पत्रकं यांनी केराची टोपली दाखवली आणि तंटामुक्ती अध्यक्ष झाल्या झाल्या तो एक विचार घेऊन आले, त्याच्यावरती डायरेक्ट अनुमोदन देऊन तो ठराव पास पण झाला. हे कुठल्या नियमात आहे आणि ह्याच्यावरती अजून काय तुम्ही एक्सप्लेनेशन देऊ शकता?
आणि 4 अर्ज त्यांनी विरोधाचे म्हणजे केराची टोपली दाखवली, पण त्याच्या आधी गावामध्ये अजेंडा फिरला होता का?
कचरा टाकले, केराची टोपली दाखवली.
लोकांना सभेची माहिती होती का?
अजेंडा पण नव्हता.
जर ऍडव्हान्स मध्ये लोकांना सभेची माहिती असती तर लोकांनी तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये अर्ज आणून दिले असते. मग ज्या अर्थी जर तुम्ही अजेंडा फिरवला नाही तर तुम्हाला ते अर्ज फेटाळण्याचा अधिकार दिला कुणी?
नाही, आमच्या अर्जावर त्यांचा त्याची सही बघ. ज्या दिवशी त्यांनी सही केल्या त्या दिवशी अर्ज दिला. मग तो अर्ज फेटाळला. मला तुम्ही तुम्हाला अर्ज आता करायचे का? आता अर्ज घेतो. 2 दिवसापूर्वी दिलेला अर्ज त्यांनी फेटाळला.
हॅलो, ऐका ऐका, 2 मिनिटं.
मी काय म्हणतो की इथले सरपंच साहेब असतील किंवा सचिव आपले ग्रामसेवक असतील, ते काय म्हणतायत की बाबा 2 दिवस किंवा 4 दिवस अगोदर हे अर्ज तुमचे आले पाहिजेत ना. मग 12 तारखेचा जो सभेचा जो आम्ही अर्ज दिला आहे तो 11 तारखेला दिला, बरोबर आहे? मग त्या अजेंड्यावरती माझी सही, मी अर्जदार म्हणून सही केव्हा केली बघा जरा, तुमचं प्रोसिडिंग मागवा जरा. नाही नाही मागवा ना, आहे ना इथे या दप्तरी आहे ना, मग ते मागवा. तुमचे सदस्य आहेत ना, तुमचे सदस्य छातीठोकपणे सांगतात इथे या सभेमध्ये तुमचे सदस्य छातीठोकपणे सांगतात की ह्या ग्रामस्थांचा अर्ज स्वीकारला कसा. मग मला सांगा, त्या सदस्यांना म्हणावं की त्या ग्रामस्थांना अर्ज 7 दिवस अगोदर द्या की ते 7 दिवस अगोदर अर्ज देतील तुम्हाला. त्या ग्रामस्थांना 11 तारखेला का दिला अजेंडा? 11 तारखेला का दिला? त्यामुळे त्या ग्रामस्थांनी 11 तारखेला अर्ज दिला. सिंपल आहे ना. मग त्या दिवशी आप्पा धनवड्यांच्या या वक्तव्यामुळे गदारोळ झाला, हे मी जाहीरपणे सांगतो. त्या दिवशी सभा 8 विषय पूर्ण झाले. 12 ऑगस्टच्या सभेला 8 विषय पूर्ण झाले. 9वा विषय होता की आलेल्या अर्जांवरती वाचन करणे. आमचा अर्ज वाचन केला सरपंच साहेबांच्या विनंतीनुसार त्यांनी तो अर्ज वाचनाला घेतला, परंतु त्या अर्जावरती नाही, तुम्ही त्याबद्दल धन्यवाद देतो तुम्हाला, परंतु त्या अर्जावरती चर्चा व्हायला पाहिजे होती. त्या अर्जावरती चर्चा का नाही झाली? तुमचे सदस्य आपण धन्यवाद सांगतायत की हा अर्ज बेकायदेशीर आहे म्हणून. कशा पद्धतीने? हे बघा, 11 तारखेला सही आहे माझी, मला 11 तारखेला अजेंडा भेटला, त्यामुळे मी 11 तारखेला तुम्हाला अर्ज देणार ना. मला सांगा ना तुम्ही, याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे साहेब, याचं तुम्ही उत्तर द्यायचं मला. त्याच्यानंतर तुम्ही काय ते सांगायचं ते सांगा, आम्ही ऐकतो. याचं स्पष्टीकरण द्या दोन्ही दोन्ही. आणि कालच्या सभेचा सुद्धा मला 16 तारखेला अर्ज तुमचा अजेंडा भेटलाय, त्याची पण प्रत आहे. मग मला सांगा, आम्ही तुम्हाला अर्ज द्यायचे कधी? याचं उत्तर द्या आम्हाला. चर्चा होते, काय हरकत नाही, गदारोळ होत नाही, चर्चा आरामात होते, तुम्ही फक्त उत्तर द्या.
चर्चाच होणार, गदारोळ काही होणार नाही. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट, भाई जाधव साहेबांचं असं म्हणणं होतं की माझ्याकडून तंटामुक्तीसाठी मतदान जास्त आहे म्हणून तो समर्थन. पण त्यांच्यातलेच आमचे मित्र डॉक्टर विकी सावंत त्या दिवशी होते, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझा फक्त मत तंटामुक्ती अध्यक्षांना आहे, माझं मत MIDC ला नाही. त्याची पण आपण नोंद घेणं गरजेचं आहे, ते त्यांना माहिती आहे. दुसरी गोष्ट, आता पण पोलीस प्रतिनिधी आले त्या दिवशी पण होते, तर त्यांच्या समोर हा सभेमध्ये गदारोळ झाला होता, सगळी लोक निघून गेली होती. तर जर सभेमध्ये गदारोळ झाला, सभा बरखास्त झाली, तर त्यासाठी पुरावे ते आहेत, तर मग पुढचे ठराव पास कसे होतात? म्हणजे उद्या हा विषय न्यायालयात गेला, उद्या हा विषय न्यायालयात गेला तरी आपले शासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी पण आपल्या पुराव्यासाठी आहेत. लक्षात घ्या.
त्या दिवशी पण होते, आजही आहेत.
आणि खोट्या सह्या केलेल्या रजिस्टरमध्ये पण आहे. काय झालं?
मंडळी, आपण चर्चा चांगली रंगलेली आहे. मला सरपंच आणि पदाधिकारी तुमच्यासाठी एक सूचना देतोय मी. आता जो का हा विषय चाललाय ना, या विषयावरती तुम्हाला काय पुढचे प्रतिक्रिया होऊ शकते याचे तुम्हाला कलम वाचून दाखवतो मी. 166 लागेल, ठीक आहे. दुसरं आहे 405 आणि 409, क्रिमिनल बॅच म्हणतात त्याला, फसवणूक केली गाववाल्यांची. त्याच्यानंतर ते 420, नंतर 120 बी आणि 500 असे 5 कलम तुम्हाला लागतील आणि ते आम्ही करणार. सगळे गावाल्यांची तयारी आहे. तुम्ही गाववाल्यांची सरासर फसवणूक केली आहे. तंटामुक्ती अध्यक्ष नेमणूक करणार म्हणून सांगितले, सह्या घेतल्या आणि त्या सह्यांची मोहीम तुम्ही MIDC पास करण्यामध्ये लावली. हे कोणाच्या अधिकारामध्ये? या गावाल्यांनी तुम्हाला संमती दिली होती? नाही. गावाल्यांनी संमती दिली होती का? आम्ही आता ते पाऊल उचलणार. तुम्हाला जर वाटत असेल की गाववाले गप्प बसतील तर नाही होणार ते. सगळ्यांच्या आता मत आहे ना?
बोला ना, एक एक बोला ना, आपल्याला प्रत्येकाला बोलायचा अधिकार दिला. असं नाही. हॅलो. या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामस्थ, विद्यमान सरपंच आणि त्यांची संपूर्ण टीम, जे काय असतील त्यांचे उपस्थित असणारे ते उपस्थित बंधुजनो, आपण कुठल्या तरी प्रकारची चर्चा करायला पाहिजे. सरपंच महोदयांजवळ तुम्ही चर्चा केली, डिस्कस केली, ती चर्चा करायला पाहिजे. ज्या मागे झालेल्या ग्रामसभा असतील, पुढे होणाऱ्या ग्रामसभा असतील किंवा विशेष ग्रामसभा असतील, याचं प्रोसिडिंग मागणे आणि त्या प्रोसिडिंगच्या बदल्यामध्ये वरिष्ठ पातळीवर त्याच्यावरती आपण न्याय मागणे हा खरा भारतीय संविधानाचा मूलभूत अधिकार आहे. आपण काय करतोय, मला एकाला बोलायला संधी दिली का दुसरा उठतोय, दुसऱ्याला संधी दिली का तिसरा उठतोय, त्याला काही चर्चा होत नाही. हे सगळं भिजत घोंगडे जे झालेलं आहे ते वाटण MIDC या प्रोजेक्टमुळे काही लोकांनी समर्थनार्थ केला, काही लोकांचा विरोध आहे. सगळ्या गोष्टी मान्य आहेत ना. हे जवळून पाहिलंय, 25 वर्ष गेली, 25 वर्ष या सोशल ऍक्टिव्हिटीमध्ये काम करतोय. गावातला माझ्या प्रत्येक माणसाची सुखदुःख काय ते आम्ही जाणतोय. माझ्यावर मगाशी आरोप करण्यात आला की तंटामुक्त अध्यक्ष झाले आणि मग त्यांनी तो ठराव केला. हे मी इथं इथं मी काय स्पष्टीकरण देणार नाहीये. ज्याला कुणाला काय मागायचे आहे तर त्यांनी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाकडे प्रोसिडिंग प्रमाणे मागावं, अर्ज करावं, रिसर मिळेल. काही आमचे बंधू म्हणाले, सगळे ऍक्ट सांगितले, अशा कलमाने तुमच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो, करा ना. भारतात प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, जाऊन तुम्ही दाखल करावं. त्यांना अरेस्ट होत असेल तर होऊ दे, तो गाव त्यांचं फॅमिली आणि ते बघतील. ऐका जरा, तुम्ही मगापासून बोलत होता, आम्ही ऐकत होतो ना, आता आम्हाला जरा 2 मिनिटं बोलायची संधी मिळते, ऐका. आणि अशा अनुषंगानं आम्ही इथं हे सुद्धा विचारलं नाही, आम्ही हे सुद्धा विचारलं नाही की ह्या ग्रामपंचायतच्या ग्रामसभेचा असणारा मतदारच बोलेल असं आम्ही सुद्धा म्हटलं नाही. कारण ही गावातली सगळी मंडळी आहे, प्रत्येकाला बोलू द्या, काय असेल ते बोलू द्या, आपण त्याच्यावर चर्चेतून मार्ग काढू. ही रिव्ह्यू चाललाय, मागच्या ग्रामसभेला काय झालं, आताची तरतूद काय केली, तुम्ही अजेंडा का फिरवला, रिव्ह्यू नकोय. माझं प्रांजळ म्हणणं आहे की ज्या स्पेसिफिक एका विषयापुरतं जर मर्यादित असेल तर त्या यानं प्रोजेक्टने आपल्याला काय नुकसान होणार आहे, आमच्या लोकांच्या किती लोकांच्या जमिनी शिल्लक आहेत, कुणाच्यावर जबरदस्ती केली, कुणाच्या पाऊल वाटा अडवल्या आहेत, कुणाच्या जमिनीला कंपाऊंड घातलंय, त्याचा जायचा रस्ता बंद केलाय, ही चर्चा करा ना. ते विरोध जे काही MIDC ला करायचं ना, मग माझ्या इकडे जर त्याचं पाणी आलं तर हे तिथं अडचण होणार आहे. हे सगळे पॉईंट सरपंच महोदय आपले प्रथम नागरिक आहेत, ते लिहून घेतील, ते ग्रामसेवक ते लिहून घेतील, प्रशासनाला कळवतील ना आमच्या ग्रामस्थांचे असं असं म्हणणं आहे. आपण काय करतो माहिती काय, वैयक्तिक एकामेकाचे हेवे दाव्याच्या या ठिकाणी आणतोय. जमिनी जेव्हा विकल्या गेल्या त्यावेळेला कोण कोण मध्यस्थी रात्रीच्या अंधारामध्ये कोण कोण भेटत होते, जमिनीचे कोण भाव काढत होते, आम्हाला सगळं माहिती आहे ना. पण आम्ही कसं बोलायचं की जे काय चाललंय ते चालू द्या. तुम्ही कोणाचं ज्याची खरी जमीन गेले ना त्या माणसानं बोललं पाहिजे ना, बा ही जमीन माझी कुळ कायद्याची होती, या माझ्या मी माफ करा एखाद्या जातीचा उल्लेख केला म्हणून रागावू नका, एखाद्या आपल्या त्यावेळच्या सरंजामशाहीमध्ये ब्राह्मण या लोकांकडे आपल्या मूळच्या जमिनी होत्या आणि मग ते कुळाच्या जमिनी आपल्याला मिळालेल्या होत्या. काही साधं कुळ होतं, काही संदर्भ करायचं होतं, काही अधोरेखित कुळ करायचं होतं. पण ह्या फॉर्मॅलिटीज ह्याच्या राहिल्या आहेत. ह्याच्यासाठी कोणीतरी आपल्याला सत्तरपीचा दावा दाखल करणारा सरपंच महोदयांनी या माणसाला एफिडेविट दिले तर त्याचा विषय मार्गी लागेल. लगतच्या जमीनदाराने जर त्याला एफिडेविट दिलं तर सत्तरपाचा दावा दाखल होईल. ही चर्चाच कोण करायला मागत नाही आहे. MIDC जमीन आणि तिचा विरोध एवढंच सगळं चालू आहे. माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे.